नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप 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 स्वागत करते. तर आता तुम्ही इथे थंबनेल बघितलंच असेल आणि तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आपली ही सोयाबीनची भाजी आज आपण इथे बनवणार आहोत, त्याची रेसिपी बघतोय. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्ही थंबनेलवरती आपल्याला दिसलेलंच आहे. तरीसुद्धा ही भाजी कशी बनवायची आणि ही भाजी जेव्हा आपण बनवतो आणि ह्याची जी चव आहे ती अगदी चिकन मटनसुद्धा या भाजीपुढे फेल आहेत, ही तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटी देते. आणि आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा इथे आता सोयाबीन घेतलेले आहेत आणि हे एक कप सोयाबीन घेतलेले आहेत. हे सोयाबीन आपल्याला इथे तुम्ही बघू शकता कुठेही किराणा मालाच्या स्टोअरमध्ये हे तुम्हाला भेटून जातील. आता बघा टोपामध्ये पाणी घातलेलं आहे. दोन ग्लास पाण्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन छान असे गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तर गरम पाणी उकळेपर्यंत आपण पुढची कृती बघूया. तर इथे टोमॅटो कट करून घेतलेत, कांदासुद्धा कट करून घेतला आहे आणि आलं लसूणसुद्धा घेतलेलं आहे. तर बघा आता आपल्याला हे जे सोयाबीन आहेत पाण्यामध्ये मीठ घालून घेतलं होतं मी आणि त्याच्याने काय होतं, मिठामुळे छान असं सोयाबीनला चवसुद्धा छान येते आणि सोयाबीन छान असे पाण्यामध्ये डबल छान असे फुगलेसुद्धा जातात. तर आता बघा इथे मी गॅस बंद केलेला आहे सोयाबीन घातल्याच्या नंतर आणि एक आपल्याला पाच ते दहा मिनटासाठी हे साईडला ठेवून द्यायचं आहे. ह्याच्यातील पाणी काढायचं नाही, असंच साईडला झाकण ठेवून ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता कढईसुद्धा छान गरम झाली, कढई ठेवली होती गॅसवरती आणि त्याच्यामध्ये बघा दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचे आहेत. कांद्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे बघा आणि त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि एक मीडियम साईजचा कांदा इथे उभा चिरून घेतलेला आहे आणि हे सगळे आपल्याला वाटणच बनवायचं आहे, त्यासाठी इथे आपण उभं चिरून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, आठ ते नऊ लसूण पाकळ्या. त्याच्यानंतर बघा एक ते दीड इंच आलं घातलेलं आहे आणि इथे मी खोबरं जे घेतलं आहे तर ते खोबरं बघा छान असे त्याचे बारीक कट करून असे काप करून घेतलेले आहेत आणि ते घातलेले आहेत आणि हे पाव कप इतपत आहे खोबरं. तर इथे बघा हा मसाला आता तयार झाला, म्हणजे छान असं हे वाट आपलं भाजून झालेलं आहेत सगळ्या गोष्टी. तर आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. तर आता इथे बघू शकता थंडसुद्धा झालेलं होतं आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि त्याच्यानंतर हे बघा पाणी न घालता छान असं दरदरीत वाटून घ्यायचं, छान असं अगदी स्मूथ वाटायचं आहे. वाटताना त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली होती भरपूर सारी, तुम्ही इथे बघितलं छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. आणि पाणी घातलं नाही तरी चालतं कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी आपला कांदा आणि टोमॅटो त्याच्याने पाणी सुटलेलंच असतं. आणि आता बघा पुढची प्रोसेस करूया. कढईमध्ये इथे जरा जास्तच तेल टाकावं कारण छान असं तेलामध्ये जरा छान असं मस्त असं तर्री पण येते आणि खायला पण अप्रतिम हा सोयाबीनचा मसाला लागतो, सोयाबीन ही भाजी. तर त्याच्यामध्ये बघा मी मोहरी आणि जिरं घातलेलं आहे तेलामध्ये. तर इथे मी दीड पळी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्येच बघा मोहरी आणि जिरं घातलं. जिरं छान मोह जिरं मोहरी छान फुलले, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा मसाला घातलेला आहे. हा छान असा आपण वाटून घेतलेला मसाला आहे कांदा आणि टोमॅटोचा, तो घातला. तो छान परतून घ्यायचा आहे, एकसारखा परतून घ्यायचा आहे बघा. आणि जेव्हा छान असं मसाल्याला यात सगळं तेल सुटतं आणि तुम्ही बघू शकता जेव्हा मसाला आपण घातला तेव्हा जास्त होता आणि आता पूर्णपणे त्याची क्वांटिटी अगदी हाफ झालेली आहे. आता इथे आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत, तर त्यामध्ये बघा मी तुम्हाला दाखवलं आत्ता इथे मी काश्मीरी चिली पावडर थोडीशी कलरसाठी घातलेली आहे पाव चमचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी पाव चमचा मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो साठवणीचा मसाला तुम्ही इथे वापरू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा पाव चमचा हळद घातली आणि धने पावडर पाव चमचा घातलेली आहे. हे सगळे मसाले छान मिक्स करून झाले. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेच पाणी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं परत तेल सुटेपर्यंत छान परतून घेतले सगळे मसाले एकजीव करून. आणि नंतर आता बघा ह्याच्यामध्ये हे जे आपण सोयाबीन भिजवायला ठेवले होते साईडला गरम पाण्यामध्ये, तर ते गरम पाण्यासहितच आपल्याला हे या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता हे ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेतले सोयाबीनसुद्धा. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लक्षात ठेवा पहिलं पण आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे आपल्याला मीठ हे बेतानेच घालायचं आहे. इथे तर तुम्ही बघितलं तर ही आपली थिक जी थिकनेस आहे हा ग्रेव्हीचा तो थोडासा जास्त दाटसर वाटत होता मला, त्याच्यामुळे बघा मी इथे थोडंसं पाणी टाकलं आणि पाणी टाकून छान अशी बघा एक वेळा उकळी आली आणि उकळी आल्याच्यानंतर तुम्ही बघितलं कलरसुद्धा छान यायला लागलेला आहे आपल्या भाजीसाठी. आणि गरम मसाला घालून झाकण ठेवून बघा परत एक उकळी काढलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर यायला चालू झालेला आहे. तशीच भाजीसुद्धा अगदी झटपट होते ही भाजी आणि चवीला अप्रतिम लागते. मी जसं तुम्हाला बोलले की अगदी या भाजीपुढे चिकन मटनसुद्धा फेल आहे. अगदी तुम्ही ही भाजी करून एक वेळा खाऊन बघितलात तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगाल की खरंच खूप टेस्टी भाजी बनलेली होती. आणि इथे तुम्ही बघितलं जास्त काही झंझट करण्याची कोणतीही गरज नाही, अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आता तुम्हाला मी ही जवळूनसुद्धा दाखवते, बघू शकता काय सुंदर तयार झालेली आहे. लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी आणि परिवारासोबत शेअर करा. आणि जेव्हा पण माझ्या रेसिपी तुम्ही बघता तर प्लीज कमेंट करून सांगत चला की रेसिपी कशी वाटली ते. आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असे छान छान माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.